मित्रांनो नमस्कार. विक्रीसाठी आहेत गावरान कोंबड्या व अंडी, टर्की पक्षी व अंडी आणि बदक अंडी. हे पहा, AR goat and poultry farm मधून व्हिडिओ आहे मित्रांनो. व्हिडिओमध्ये आपण पाहू शकताय, विक्रीसाठी आहेत 200 गावरान कोंबड्या तसेच गावरान अंडी आणि टर्की पक्षी आणि टर्की पक्षीची अंडी आणि बदकची अंडी विक्रीसाठी उपलब्ध आहेत. हे पहा समोर मित्रांनो, गावरान कोंबड्या 200 नग आहेत विक्रीसाठी आणि गावरान अंडी तसेच टर्की पक्षी पण पाहू शकता आपण व्हिडिओमध्ये. टर्की पक्षी आणि टर्की पक्षीची अंडी मिळतील आणि समोर हे पहा बदक, बदकची अंडी उपलब्ध आहेत विक्रीसाठी. AR goat and poultry farm, गाव सावर्डे, तालुका चिपळूण, जिल्हा रत्नागिरी. मोबाईल नंबर आहे 8329510541. तर या नंबरवर संपर्क करायचा आहे कुणाला खरेदी करायचा असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास. किंमत वगैरे इतर सर्व माहिती आपल्याला भेटून जाईल. तर नक्की संपर्क करा मित्रांनो. गावरान कोंबड्या अंडी, टर्की पक्षी अंडी आणि बदक अंडी कुणाला खरेदी करायची असल्यास संपर्क करण्यासाठी स्क्रीनवर मोबाईल नंबर दिलेला आहे. धन्यवाद.